हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं sonali kamble vlogsमध्ये. तर आज आपण बनवणार आहे कोंबडी वडे. त्यासाठी आपण चिकन बनवणार आहे. तर इथे बघा मी घेतलं आहे खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण मस्त बारीक वाटून घेऊया. एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे बघा कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड केलं आहे. त्यानंतर त्याच्यात मी गरम मसाले टाकणार आहे. लवंग, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता, जिरे सगळं असं टाकून घेऊया. आणि दोन ते तीन लाल मिरच्या पण आपण टाकून घेऊया आणि छान त्याला भाजून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे वाटलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. सगळा मसाला इथे टाकून घेऊया आपण आणि त्याला मस्त असं मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनटं मस्त असं हलवून भाजून घेऊया. आजूबाजूने मसाल्याचं तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला, दोन चमचे लाल पावडर, तिखट, रेड चिल्ली, गरम मसाला, हळद आणि इथे दोन चमचे मी चिकन मसाला पण ॲड केला आहे, ज्यामुळे मस्त अशी टेस्ट येणार आहे. तर इथे बघा सगळे मसाले टाकून झाल्याच्यानंतर मस्त असं हलवून घेऊया. सगळे मसाले मिक्स करून घेऊया आपण. मसाले मिक्स झाले की मस्त मसाला आपण भाजून घेऊया. तर इथे बघा सगळे मसाले मी मिक्स केले. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आपण आणि छान मसाला भाजून घेऊया. तर इथे बघा एक अर्धा कप मी पाणी टाकलं आहे आणि मस्त असं हलवून घेऊया. आजूबाजूला बघा मस्त असं कलर सुटला आहे. तर इथे बघा पाच मिनटं ठेवून आपण मस्त तेल सुटूसपर्यंत भाजून घेऊया. ते बघा मसाला आपला मस्त आजूबाजूला तेल सुटलेला आहे, मस्त भाजून झाला आहे, ज्यामुळे मस्त अशी टेस्ट लागणार आहे आपली. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण मी इथं शिजवलेलं चिकन ॲड केलं आहे. तुम्ही न शिजवता पण टाकू शकता डायरेक्ट. तर इथे मी हळद, मीठ, कांदा, टमॅटो असं मिरची टाकून आणि मस्तपैकी चिकन शिजून घेतलं आहे आणि ते डायरेक्ट ॲड केलं आहे, ज्यामुळे पटकन आपली रेसिपी रेडी होते. तर इथे बघा सगळं टाकून घेतलं आहे आणि पाच मिनटं मंद गॅसवरती ठेवून मस्त तरी सुटली आपल्या मसाल्याला. छान भाजल्यामुळे मस्त असा कलर आला आहे. तर इथे बघा हिरवीगार कोथिंबीर टाकून मस्त आपलं चिकन इथं रेडी आहे. तुम्ही बरोबर भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत. तर आपण इथं कोंबडी वडे खाणार आहे. क्वांटिटी तुमच्या हिशोबाने ठेवा, जाड पातळ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.